मित्रांनो, मी abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर. चला बघा, आज अपडेट या ठिकाणी घेऊन येतोय. ती अपडेट अशी आहे, तुम्हाला माहिती आहे की ज्या संदर्भामध्ये आपण एक लढा उभा केलेला होता आणि इथं म्हणजे प्रथमतः आवाज उठवलेला होता. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही लोकांकडून आपल्याला सहकार्य मिळालेलं आहे. अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी हा लढा आपला काही प्रमाणामध्ये, मी पूर्णतः शंभर टक्के यशस्वी म्हणता येणार नाहीये, कारण आपण जी मागणी केलेली होती ती मागणी या ठिकाणी जवळपास म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाच्या या ठिकाणी जर बघितल्या तर आपल्या मागण्या पुन्हा एकदा तुम्हाला मेन्शन करतो. ज्या मागण्या केलेल्या होत्या त्यामध्ये प्रथम मागणी कोणती असेल तर ती म्हणजे प्रथम प्रयत्न. लक्षात ठेवायचं, प्रथम प्रयत्न. ठीक आहे. दुसरी मागणी आपण केलेली होती प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीमध्ये, प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीमध्ये. तिसरी मागणी आपण या ठिकाणी केलेली होती ती म्हणजे कोणती, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, इथं तिसरी मागणी जी आहे ती मागणी म्हणजे कोणती, तर या ठिकाणी पंचेचाळीस टक्क्यांची जी अट आहे पदवीची ती एक मागणी या ठिकाणी आपण केलेली होती. आणि चौथी मागणी होती ती म्हणजे कोणती, तर टायपिंग. ठीक आहे, टायपिंगची या ठिकाणी जर बघितली तर या मागण्या ज्या आहेत त्या आपण या लढ्याच्या माध्यमातून BMC च्या समोर मांडलेल्या होत्या. ठीक आहे, लक्षात घ्या. आता सगळ्यात अगोदर सगळ्यांना लिंक शेअर करा बरं, म्हणजे सगळे एकदा लाईव्ह जर आले तर मग आपल्याला याच्यावरती बोलता येणार आहे की काय विषय नेमका झालेला आहे आणि काय काय कोणते कोणते मुद्दे या ठिकाणी हे गेलेले आहेत. ठीक आहे, चला लिंक शेअर करा पटपटा. ठीक आहे, चला, हा तुम्हाला तेच म्हणतो, त्या संदर्भामध्येच या ठिकाणी बोलणार आहे. चला, पंचेचाळीस टक्के फॉर्म भरू शकत नाही का सर, एकदम कन्फर्म सांगा. येस कन्फर्म, ज्या काही सांगेल आता ते कन्फर्मच असणार आहे. ठीक आहे, जे आता जे काही सांगेल ते आता कन्फर्म असणार आहे. ठीक आहे, चला चलो. ठीक आहे, पटपट पटपट सगळ्यांनी या ठिकाणी जॉईन करून घ्या. सगळ्यांनी या ठिकाणी कोणत्या अटी रद्द झालेल्या आहेत, चला हॅलो, हा बोला, एक मिनिट, मी लाईव्हच आहे, लाईव्हच आहे, लाईव्ह या यूट्यूब उत्कर्ष, ठीक आहे, चलो ठीक आहे. आता बऱ्याच जणांचे फॉर्म येत आहे, ऍक्च्युली मेसेज येत आहेत की सर झालं कन्फर्म एकदाच, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. चला बघूया नोटिफिकेशन आले का काय सर. या ठिकाणी बघा आले काय, हा नोटिफिकेशन लवकरच येणार आहे. सगळ्यात अगोदर तुमचं बघेल मी आता, आता इथं जर बघितलं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या चार अटींना घेऊन आपण या ठिकाणी आपल्या लढ्याला सुरुवात केलेली होती. त्यामध्ये पहिल्यांदा लक्षात ठेवा, इथं प्रथम प्रयत्नाची जी अट आहे ती या ठिकाणी BMC न मान्य केलेली आहे. BMC न काय केलेली आहे, ही मान्य केलेली आहे. आता इथं लक्षात ठेवा, इथं जर बघितलं तर बाकीच्या ज्या अटी आहेत त्या प्रामुख्याने इथं लक्षात ठेवा, प्रकल्पग्रस्त या ठिकाणी मान्य केलेली नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगेल, BMC न इथं जर जी अट आहे ती तुम्हाला प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय की प्रकल्पग्रस्तासाठीची जी अट आहे ती या ठिकाणी मान्य केलेली नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो, त्यांनी सांगितलेलं बरं का, मला जे त्यांनी सांगितलं होतं तेच कारण तुम्हाला मी मेन्शन केलेलं करेल की जेव्हा BMC न BMC ला जे काही पाणी पुरवठा करणारे प्रकल्प जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी एकतर बृहन्मुंबई, ठीक आहे, आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. आता या दोन जिल्ह्यामधले जे काही प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये त्या लोकांच्या काय झालेल्या आहेत, जमिनी गेलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांनी काय सांगितलं की जेव्हा आम्ही स्टेट गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट केली की यांना प्रकल्पग्रस्तामध्ये समाविष्ट करून घ्या, ठीक आहे, त्यावेळी स्टेट गव्हर्नमेंटनं त्याला नकारात्मकता दर्शवलेली होती, त्यांना नकारात्मक या ठिकाणी प्रतिसाद दिलेला होता, ठीक आहे. त्याच्यामुळं इथं मुंबई महानगरपालिकेच्या ज्या जागा निघतील त्यामध्ये प्राधान्य कुणाला दिलं जाईल, या दोन जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य दिलं जाईल असं वचन त्यावेळी या ठिकाणी इथं दिलं गेलेलं होतं त्या लोकांना. आणि त्यामुळं या ठिकाणी इतर लोकांना, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील लोकांना याच्यामध्ये इन्क्लूड केलं गेलेलं नाही असं या ठिकाणी कोणी सांगितलं होतं, मिलिंद साहेब संची मिलिंद सावंत साहेब जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा त्यांनी अशा प्रकारची या ठिकाणी या संदर्भामध्ये माहिती दिलेली होती, ठीक आहे. दुसरी गोष्ट, पंचेचाळीस टक्केची अट जर बघितलं तर तुम्हाला इतर परीक्षामध्ये सुद्धा पंचेचाळीस टक्केची अट पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी ही पंचेचाळीस टक्केची अट त्यांनी रद्द करण्याचा निर्णय घेतला गेलेला नाहीये. मिनिमम पंचेचाळीस टक्के असावेत लिपिक या ठिकाणी, म्हणजे टॅक्स असिस्टंटच्या दर्जाची ही पोस्ट असल्या कारणानं पंचेचाळीस टक्केची अट अगोदरपासून आहे, म्हणून त्यांनी या ठिकाणी जर बघितलं ठीक आहे, तर त्यामुळं ही रद्द नाही केली. आता दुसरी गोष्ट, टायपिंग सर्टिफिकेट. तुम्हाला मी काय म्हटलं की टायपिंग सर्टिफिकेट रद्द न करण्यामागं त्यांनी जी भूमिका दर्शवलेली होती त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं, हे आता लिपिक पद नाहीये, हे आता लिपिक पद नाही, हे काय आहे तर कार्यकारी सहाय्यक. हे काय आहे? कार्यकारी सहाय्यक. म्हणजे mpsc अंतर्गत भरली जाणारी जी काही कर सहाय्यक पद आहे, कर सहाय्यक, ठीक आहे, या कर सहाय्यक पदाच्या समकक्ष असल्या कारणानं टायपिंगच्या बाबतीमध्ये बदल केला जाऊ शकणार नाही, अशा प्रकारचं स्पष्टीकरण. जर आपण कर सहाय्यक बघितलं किंवा टॅक्स असिस्टंट जर बघितलं तर टॅक्स असिस्टंटला या ठिकाणी दोन्ही प्रकारच्या टायपिंग आवश्यक असतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळं या ठिकाणी इथं कार्यकारी सहाय्यक आणि कर सहाय्यक हे समकक्ष पद आहेत. ग्रेड पे जे असेल ते जवळपास त्यांचा सेम असल्या कारणानं याच्यामध्ये बदल केला गेलेला आढळून येत नाही. त्यामध्ये सुद्धा त्यांनी काय केलेली आहे, निगेटिव्हिटी दर्शवलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. फक्त आणि फक्त प्रथम प्रयत्न ही अट सध्या तरी रद्द केलेली आहे. आणि या लढ्यामध्ये आपल्याला मदत करणारं व्यक्तिमत्व कोण असेल तर लक्षात ठेवायचं ते म्हणजे आम आदमी पार्टीचे पार्टीचे राज्य उपाध्यक्ष असणारे धनंजय शिंदे सर. लक्षात ठेवा, धनंजय शिंदे सर. आता इथं जर बघितलं, हा माणूस आता शांत बसलाय का, तर हा माणूस अजूनही शांत बसलेला नाही, यांचं सहकार्य अजूनही सुरू आहे. ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे सगळ्याच्या सगळ्या अटी काय आहेत त्या रद्द करा, फक्त प्रथम या ठिकाणी प्रथम प्रयत्नामध्ये आमचं समाधान होत नाही, आम्हाला काय पाहिजे तर आम्हाला प्रकल्पग्रस्त सुद्धा पाहिजे, पंचेचाळीस टक्केची अट सुद्धा रद्द पाहिजे आणि टायपिंगची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी रद्द करावी लागेल, असं या ठिकाणी या मागणीसाठी हा माणूस अजूनही लढा द्यायला तयार आहे, लढा देतो आहे. आणि या कारणास्तव धनंजय शिंदे सरांवरती काय झालेलं आहे, केस झालेली आहे बरं का. ठीक आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला मी प्रूफ दाखवतो. हे बघा इथं, बरोबर, या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जाईल की यावरती या ठिकाणी काय झालेले आहे, तर इथं धनंजय शिंदे सरावरती केस झालेली आहे, ज्यांनी या लढ्याला म्हणजे आम्ही लढ्याला या ठिकाणी सुरुवात केली, पण खरं मूर्त स्वरूप या ठिकाणी संघटित करण्याचं काम कोणी केलं असेल तर धनंजय शिंदे सरांनी केलेलं होतं बरं का. सुरुवात आम्ही केलेली होती. ठीक आहे, तर ती केस या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे तुमच्या समोर आहे बरं का. ठीक आहे, हे तुमच्या समोर आहे, धनंजय शिंदे सरावरती केस झालेली आहे मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत. ठीक आहे, तिथं BMC वरती मोर्चा नेल्याच्या सगळ्या कारणाने या ठिकाणी काय झालंय, त्यांच्यावरती केस झालेली पाहायला मिळते आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. चालेल, चलो. म्हणून यांचा जो लढा आहे अजूनही यांच्या लढ्याला आपल्याला पाठपुरावा करायचा आहे, पाठबळ द्यायचं आहे, कुठल्याही प्रकारची शांतता आपल्याला बाळगायची नाहीये. अजूनही या माणसाचा लढा सुरू आहे आणि जोपर्यंत धनंजय शिंदे सर फील्डवरती लढतायत तोपर्यंत आपल्याला त्यांना पाठबळ पुरवायचं आहे. त्यांनी कालही सांगितलं होतं आणि त्यांच्याच यांच्यावरती विश्वासावरती मी तुम्हाला सांगितलं होतं की नोटिफिकेशन निघणार म्हणजे निघणार.
बरोबर. नोटिफिकेशन निघणार म्हणजे निघणारच, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचं, हे सांगितलं होतं. आणि फर्स्ट अटेम्प्टची अट जी आहे ती सगळ्यात मोठी, सगळ्यात जास्त अडथळा ठरणारी अट जी आहे ती या ठिकाणी काय झालेली आहे तर रद्द ठरलेली आहे, लक्षात घ्या. आणि ते असं प्रयत्नाचं या ठिकाणी मुख्य जे काही आपण हे आहे श्रेय जे आहे ते आपण धनंजय शिंदे सरांना दिलं गेलं पाहिजे. यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर शिंदे सरांचा आहे, मी स्पष्ट तुम्हाला सांगेल. चालेल, चलो, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जर या ठिकाणी त्यांच्यावरती पुन्हा त्यांचे प्रयत्न सुरूच आहेत, त्यांचे प्रयत्न या अटी रद्द करण्यासाठी सुद्धा सुरू आहेत. ठीक आहे, जास्तीत जास्त अटी रद्द करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता यावी यासाठी प्रयत्न करणारे व्यक्तिमत्व धनंजय शिंदे सर, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, ची ऐकलं तर बारावीवर एक्झाम द्यायला लावतील. ठीक आहे, नाही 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 एवढं नसतंय, एवढं शंभर टक्के नसतं. काल टीईटी नोटिफिकेशन आले, त्यात अपियरच्या मुलांना अपियर म्हणून टॅब उपलब्ध करून दिलेला नाही आहे. आतापर्यंत झालेल्या टीईटी मध्ये भरता आले, मग आताच का नाही टीईटी सीटीईटी देता येते? आपण बघूया त्या संदर्भामध्ये सुद्धा बोलूया आपण. ठीक आहे शिवानी मॅडम, शंभर टक्के आपण त्या संदर्भामध्ये या ठिकाणी बोलूया. महाराष्ट्रातील सर्व प्रकल्पग्रस्तांना संधी दिली पाहिजे शंभर टक्के. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की धनंजय शिंदे सरांच्या मागं आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय, सगळ्यांना उभं राहायचंय. जेव्हा जेव्हा आंदोलन करण्याची वेळ येईल, तुम्ही फक्त बोलता रे, मी बघितलंय, त्याचा पुरेपूर अनुभव घेतलाय. जेव्हा फील्डवरती येण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही सातत या ठिकाणी उपस्थित राहत नाही, बरोबर. मग या ठिकाणी आपल्याला दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपली लढाई लढता लढायची आहे का? तर अजिबात नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगेल, जर हे करायचं असेल, जेव्हा मी सुरुवात केली होती अक्षरशः मला शिव्या देणारे फोन आले, बरोबर. पण फोन येऊ द्या, फोननी शिव्या दिल्या काही आपल्याला फरक पडणार नाही. पण मला सांगा, जेव्हा फील्डवरती उतरायची वेळ येते, जेव्हा केसेस पडतात, केस पण ते स्वतः घ्यायला तयार आहेत, फक्त त्यांचं म्हणणं आहे की तुमचा जो क्राऊड आहे तो दिसला पाहिजे, जे पाठबळ या मागे उभा आहे ते दिसलं पाहिजे. हे तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, पाठबळ दाखवायचंय आणि त्या पाठबळाच्या आधारेच या गोष्टी साध्य करून घेता येणार आहेत. त्यामुळे तुमचं पाठबळ सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. आता लक्षात घ्या, फॉर्म भरण्यासाठी किती कालावधी त्यांनी वाढवून दिलेला आहे, तर लक्षात घ्या त्यांनी दहा दिवसांचा कालावधी, ठीक आहे, दहा दिवस म्हणजे साधारणतः वीस सप्टेंबर, वीस सप्टेंबर ही काय असणार आहे आता लास्ट डेट असणार आहे. ठीक आहे, वीस सप्टेंबर साधारणतः काय असणार आहे, लास्ट डेट असणार आहे. ठीक आहे, चला या पद्धतीने या ठिकाणी हे आहे आणि घेतलेला निर्णय हा काही प्रमाणामध्ये स्वागतार्हच आहे बरं का. ठीक आहे, चला बघू आता या ठिकाणी बघू काय करतायत ते BMC वरती आणि आपण दिलेलं आंदोलन जे आहे त्याच्यावरती या ठिकाणी हे सगळं हे या ठिकाणी हे होणार आहे. ठीक आहे, चला. आणि ज्यांच्या मागण्या मान्य झाल्या आहेत त्यांनी आता उगा आपलं झालं म्हणून गप्प बसायचं नाहीये, बाकीच्यांच्या मागण्यासाठी सुद्धा तुम्हाला लढा उभा करायचा आहे आणि बाकीच्यांच्या मागण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं काय करायचंय तर शंभर टक्के इथं उभं राहायचं आहे. ठीक आहे, चला. ठीक आहे. हम्म देवेन भाऊ तुम्ही आले, मला माहितच होतं, तुम्हाला वाटलं असेल या ठिकाणी थांबा, सगळे गाणे वाजतील आता. आता इथपर्यंत आलोय ना, तुम्हाला पहिल्या दिवशी म्हटलं होतं, तुम्ही पहिल्या दिवसापासून या ठिकाणी विरोधात होतात. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, नोटिफिकेशन येणार आणि नोटिफिकेशन येणार म्हणजे येणार. ह्या काळ्या दगडावरची पांढरी रेघ आता या ठिकाणी झालेली आहे. तुम्हाला त्याही दिवशी म्हटलं होतं की जोपर्यंत हा लढा यशस्वी होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, आणि ते या ठिकाणी करून दाखवलंय. यातली पहिली अट तर रद्द झालेली आहे शंभर टक्के फर्स्ट अटेम्प्टची तरी. ठीक आहे, तुमच्याकडून अपेक्षा होती, तुम्ही लाईव्ह आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चालेल, चला. निंदकाचे घर असावे साध शेजारी या उक्तीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. ठीक आहे, तुमच्यासमोर ही अट या ठिकाणी रद्द झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि नोटिफिकेशन सुद्धा थोड्या वेळामध्ये येईल. माझ्यासोबत संपर्क करा किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला नोटिफिकेशन अगदी व्यवस्थित पद्धतीने मेन्शन करून टाकलं जाईलच. ठीक आहे, हो तुम्हाला तेच म्हणतो ना, प्रकल्पग्रस्तांना सगळ्यांना संधी दिली गेली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी काय करायचंय तर प्रयत्न करायचे आहेत. ठीक आहे, चला. हा टायपिंग बद्दल ते सांगितलं ना सुरुवातीला, टायपिंग बद्दल त्यांनी काय सांगितलंय, ही जी पोस्ट आहे ही टॅक्स असिस्टंटच्या समकक्ष आहे म्हणून ही अट रद्द केली जाऊ शकत नाही किंवा हा बदल केला जाऊ शकत नाही, पण याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, धनंजय शिंदे सर अजूनही शांत बसलेले नाहीत, या ठिकाणी ते प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नांना यश संपादन यश प्राप्त व्हावं अशाच प्रकारची आपली इच्छा असणार आहे. अजूनही त्यांच्या मागे आपल्याला पाठबळ उभं करायचं आहेच. ठीक आहे, चला. होय, तुम्हाला म्हणतो मी गोविंदजी शंभर टक्के अशा प्रकारचा या ठिकाणी होईल. चला, निकाल लागला, pesa क्षेत्राचे निकाल लागलेले तर अठरा जुलैला झाली पेपर, anganwadi paryavekshika ती निकाल लागलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी ते ते काही विशेष नाही, तो निकाल लागलाय तो. सर इंग्लिश थर्टी नाही माझ्याकडे, फोर्टी असेल तर सांगा. फोर्टी असेल तर भरता येतो, फोर्टी असेल थर्टी, मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी असेल तरीही फॉर्म भरता येतो. अपलोड करा, फॉर्म भरा.
बघू प्रमोद जगताप, आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत बरं का. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की अजूनही आपला लढा संपलेला नाहीये. पहिल्या प्रयत्नामध्ये या ठिकाणी फक्त ही अट आपली रद्द झालेली आहे. आपल्या एकंदरीत जो लढा आहे त्याला फक्त पंचवीस टक्के यश प्राप्त झालेलं आहे. ठीक आहे, पंचवीस टक्के यश प्राप्त झालेलं आहे. ठीक आहे, चला होऊ शकेल. ठीक आहे, चला चलो सर अपडेट आले का? Yes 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 तुम्हाला तेच म्हटलं की या संदर्भामध्ये या ठिकाणी नोटिफिकेशन जे आहे अपडेट आलेलं आहे, अपडेट आलेलं आहे, नोटिफिकेशन हे लवकरच येईल. ठीक आहे, चला चालेल, चला नोटिफिकेशन हे थोड्या वेळामध्ये या ठिकाणी येईलच. लढा पूर्णपणे या ठिकाणी पूर्णपणे त्यांनी पॉझिटिव्हनेस दाखवलेला आहे. ठीक आहे, चला <laughs> मानसिक त्रास आता कसं असतं सगळ्या गोष्टींना या ठिकाणी आहे केस मानसिक त्रासमुळं ठीक आहे होऊ शकेल, पण आपण तसं करणं संयुक्तिक ठरणार नाही. आपण सुद्धा भावी अधिकारी असणार आहेत, भविष्यामध्ये आपण सुद्धा कुठेतरी चांगल्या पदावरती काम करू, त्यामुळं या गोष्टींना मागे सोडून आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात केली गेली पाहिजे आता. ठीक आहे, चला चलो सोमनाथ खामकर, चलो ठीक आहे, ten to seven seventy percent, चला ठीक आहे. येस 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 अगदी बरोबर, त्यांचं आभारच आहे शंभर टक्के त्यांना या ठिकाणी त्यांनी केलेले प्रयत्नांना इथं सलामच आहे. ठीक आहे, ऍड मध्ये दिलंय ते बघा ना काय ते, त्या संदर्भामध्ये त्या बाबतीमध्ये तशा पद्धतीने टाका ते. ठीक आहे, चला ऍड मध्ये दिलंय जे दिलंय त्या पद्धतीने टाका ते, सीजीपीएचं काय असेल ते. ठीक आहे, चलो चलो सर तुमचे पण धन्यवाद. आपलं काय नाही रे, आपण तुमच्यासोबत तुमच्यातलाच एक जण आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के या ठिकाणी आपलं माझं धन्यवाद मानण्याचं काहीच कारण नाही. आपण आपल्या लढ्याला ज्यांनी पाठबळ दिलं असे शिंदे सर असतील त्यांना आपण या ठिकाणी इथं अजूनही त्यांच्या पाठीमागं कायम उभं राहायचंय, कारण बाकीच्या अटी आपल्याला रद्द करून घ्यायच्याच आहेत. त्यामुळं त्या अटी रद्द करून घेण्यासाठी आपल्याला शंभर टक्के प्रयत्न करायच्या आहेत. एक्झामला इथून पुढे आपल्याला या ठिकाणी कदाचित तीन महिने मिळतील. डिसेंबर मध्ये या ठिकाणी ही एक्झाम होऊ शकेल, लक्षात ठेवा. नोव्हेंबर एंडिंगला सुद्धा होऊ शकते, नोव्हेंबर एंडिंगला सुद्धा या ठिकाणी एक्झाम होऊ शकते. त्यामुळं या तयारीला या ठिकाणी जोर द्यायचा आहे आता. ठीक आहे, एवढं सगळं करून आता काय केलेलं आहे तर इथं आपण शंभर टक्के म्हणजे आपल्याला फॉर्म भरायला मिळतोय. तर आता इथून पुढे या ठिकाणी अभ्यासाला सुद्धा तेवढ्या ताकदीने उतरलं पाहिजे आणि त्यांना दाखवून द्यायचंय की त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला क्वालिटीचे कॅन्डिडेट पाहिजेत, क्वालिटीज दाखवून द्यायची आहे. काय या ठिकाणी आपले जे काही कॅन्डिडेट आहेत ते या ठिकाणी जर बघितलं तर जास्तीत जास्त मार्क घेऊन सिलेक्ट झाले पाहिजेत. एवढं या ठिकाणी तिथं काय करा तर शंभर टक्के. येस पद्माकर कदम सर, तुमचं सुद्धा खूप खूप आभार बरं का. या सगळ्या लढ्यामध्ये तुम्ही खूप मोठी भूमिका निभावलेली आहे बरं का. ठीक आहे पद्माकर कदम सर, आज धनंजय शिंदे सर पुणे या ठिकाणी येतात, ज्यांना शक्य असेल त्यांनी भेट घ्यायची त्यांची. धनंजय शिंदे सर आज पुणे या ठिकाणी उपस्थित राहत आहेत, पुणे या ठिकाणी येत आहेत, त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. चालेल, चला चलो. बॅचच्या संदर्भामध्ये चौकशी करायची असेल तर माझा नंबर या ठिकाणी nine six eight nine double six double six five six double one या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. ठीक आहे, बॅचच्या संदर्भामध्ये चौकशी करायची असेल तर या नंबरवरती चौ या ठिकाणी कॉल करायचा आहे. नोटिफिकेशन आल्याच्या नंतर बॅचची ऍड तुमच्या समोर घेऊन येईल. ठीक आहे, या संधीचा या ठिकाणी मला फायदा घ्यायचा नाहीये मुळामध्येच, बरोबर. चलो ठीक आहे, प्रकल्पग्रस्तासाठी आपण प्रयत्न करणारच आहोत. आपण अजूनही शांत बसलेलो आहोत. आपल्या फक्त एकूण लढ्या लढ्याला पंचवीस टक्के यश प्राप्त झालंय, पंचवीस टक्के यश प्राप्त झालेलं आहे. अजून पंच्याहत्तर टक्के लढा आपला बाकीच आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. इथं फक्त एक अट मान्य झाली, अजून तीन अटी आपल्या मान्य नाहीत, त्यासाठी आपल्याला लढा सुरू ठेवायचा आहे. अजून आपल्याकडं दहा दिवस आपल्याला आता वाढवून मिळालेले आहेत. ठीक आहे, या कालावधीमध्ये त्यांना इथं बदल करता येऊ शकणार आहे, त्यांनी या ठिकाणी बदल करावा, त्यासाठी आपणही प्रयत्न करू, त्यांनाही त्या गोष्टीची दाहकता जाणवून देऊ आणि मग आणि मगच या ठिकाणी काय करूया आपण, तर इथं आपल्या शंभर टक्के लढ्याला यश आलं कधी म्हणणार आहोत आपण, सगळ्याच अटी जर रद्द होत असतील त्याच आणि त्याच दिवशी आपल्या सगळ्याला या ठिकाणी हे झालं म्हणता येईल. ठीक आहे, टायपिंग टेस्ट नाही होणार आहे, टायपिंग टेस्ट नाही आहे, yes yes yes, typing test होणार नाही. चला कल्याण डोंबिवली महानगरपालिका जाहिरात कधी येईल सर? पुढच्या आठ दिवसामध्ये, माझ्या अंदाजाने पुढच्या आठ दिवसामध्ये लक्षात ठेवायचंय, येणाऱ्या कालखंडामध्ये दोन, एक कल्याण डोंबिवली आहे आणि दुसरी आदिवासींची सुद्धा आहे, आदिवासी, ठीक आहे, आदिवासी विभागाची जाहिरात आणि कल्याण डोंबिवली या दोन्हीही जाहिराती येणाऱ्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी प्रसिद्ध होणारच आहेत. ठीक आहे. आणि एक्झामची डेट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही कधी होऊ शकते एक्झाम, तर ती दोन महिने आपल्याकडे, म्हणजे नोव्हेंबर एंड एंड किंवा नोव्हेंबर एंड किंवा कधी, तर लक्षात ठेवायचं डिसेंबर, पंधरा डिसेंबर पर्यंत, पंधरा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान ही या ठिकाणी काय होऊ शकते, तर परीक्षा होऊ शकणार आहे. निवडणुकांच्या कार्यक्रमावरती हे अवलंबून असणार आहे. ठीक आहे, चला डिग्री सर्टिफिकेट काही आलं नाही अजून, तर मार्कशीट टाकलं, मार्कशीट वरती फॉर्म भरता येतो, मार्कशीट वरती फॉर्म भरता येतो. जिथं डिग्री सर्टिफिकेट मागतील तिथं मार्कशीट अपलोड करा, फॉर्म भरता येतो, फॉर्म भरून टाकायचा आहे. ठीक आहे, डिग्री सर्टिफिकेट दोन हजार चोवीस मध्ये जरी ग्रॅज्युएशन कंप्लीट असलं तरीही त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के फॉर्म भरता येणारच आहे. ठीक आहे, चला आरबीएमसी ची सांगतोय ना मी, BMC ची सांगतोय, नोव्हेंबर एंड किंवा वीस डिसेंबरच्या आतमध्ये एक्झाम होणार आहे. वीस डिसेंबरच्या अगोदर एक्झाम होईल, तेव्हाच या ठिकाणी काय करायचंय, तर इथं तयारी करायची आहे. आता आता मागे सरकायचं नाही, आता एकदा लाईक होऊन जाऊ द्यायचंय. चला चलो, सत्तावीस सप्टेंबरला एक्झाम कशी होईल रे राजो, मला सांगा, तुम्ही सांगा. आता वीस सप्टेंबर, वीस सप्टेंबरला फॉर्म भरायचीच लास्ट डेट आहे, लक्षात घ्या. वीस सप्टेंबरला फॉर्म भरायची लास्ट डेट आहे. तिथून पुढे पेपर कधी सेट करायचा, या ठिकाणी त्यांना सेंटर कधी द्यायचे, आणि तिथून पुढे मग या ठिकाणी तुम्ही काय कधी हे कसं हॉल तिकीट कसे बनवायचे, वेळ लागेल ना, ती लंब हॉल तिकीट तर द्यावं लागतील का नाही त्यांना, पेपर तर द्यावं लागेल का नाही. पेपर झालं इथं लगेच फॉर्म भरून झालं की दुसऱ्या दिवशी लगेच हॉल तिकीट तयार होतात का? नाही, लक्षात घ्या, त्याला बायफेरगेशन करावं लागेल, सेंटर द्यावे लागतील, प्रचंड फॉर्म येणार आहेत, त्यामुळं शक्य नाहीये सत्तावीस सप्टेंबर. सत्तावीस सप्टेंबर हे तुम्हाला लॉजिकली तरी योग्य वाटतंय का? तुम्ही सांगा बरं मला, लॉजिकली तरी योग्य वाटतंय का? हो ना, मग त्यांनी पण तेच सांगितलंय ना, तुमच्याकडे थर्टी आणि फोर्टी असेल तरी चालतं ना, चालतं चालतं, तुम्ही सुद्धा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, ठीक आहे, या पद्धतीने मग तुम्हाला तेच म्हटलं मी. ठीक आहे, हम्म ते दुसरीकडे कुठेतरी जाऊन सांगा बरं का, कायदेतज्ञ, महान कायदेतज्ञांनी या ठिकाणी इथं ते दुसऱ्या कोणाला तरी सांगायचं बरं का. कायद्याचा विषय या ठिकाणी येतच नाहीये, विद्यार्थ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि त्यामुळं ती अट त्यांना रद्द करावी लागेल. देवेन भाऊ, हा कायद्याची भाषा जी आहे ती कोर्टामध्ये करायची आहे, कोर्टामध्येच ती चालणार आहे. ठीक आहे देवानंद भाऊ, चला अभिनंदन तुमचं, कायद्याचे टॉपर आहात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. तुमचं या ठिकाणी छान कुठंतरी कायद्याच्या बाबतीमध्ये तिकडं कुठंतरी व्हावं, तुम्ही BMC कडे लक्ष देऊ नका, आहे का नाही? जाऊ दे रे. बघा देवानंद भाऊ काय या ठिकाणी हे करतायत. हो, जाहिरातीबद्दलची पूर्ण माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे, कायद्याचे तज्ञ आहेत ना ते, कलम सोळा अजून शिकायला त्यांना वेळ आहे, टॉपर आहेत ना ते, टॉपर येत असल्यामुळे डायरेक्टली कायद्याचं तज्ञ सर्टिफिकेट त्यांना दिलं असावं, कलम सोळाची माहिती त्यांना अजून नसावी कदाचित. ठीक आहे, चला. बट फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेटचं नाही केलं, काही गरज नाहीये, तुमचं ते होऊन जाईल ते आता. ठीक आहे, चला. फर्स्ट अटेम्प्टची रद्द झालेली आहे, मी तुम्हाला तेच सांगितलं, फर्स्ट अटेम्प्टची अट रद्द झालेली आहे. ठीक आहे, येस, त्यांना एखादं या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं कायद्यातलं जर नॉलेज असेल तर देऊन टाकू आपण, चला शिफारस करू तसं. असो रे, चला असू द्या, चला आपण तयारी करा, आपण या ठिकाणी महत्वाचं आहे, तयारीला वेग द्या आणि तयारी करा जोरदार. आता आपण थांबूया. Thank you, thank you so much. आज धनंजय शिंदे सरांची भेट घ्या, धनंजय शिंदे सर इथं येत आहेत. सर्वांना ज्यांना पुण्यामध्ये शक्य आहे त्यांनी या ठिकाणी भेट द्यायची आहे. ठीक आहे, प्रकल्प मी तुम्हाला तेच म्हणलं, अजून तो लढा आपला संपलेला नाहीये, आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला मैदानावरती उतरायचं आहे. ठीक आहे, चला ज्ञानेश्वरजी तुम्हाला तेच म्हटलं की आपण करूया, त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण बोललं जाईलच, शंभर टक्के होईल. ठीक आहे, चला चालतं चालतं चालतं, कोण भूषण करणार, चालतं चालतं, तुम्ही केलेलं आहे ते शंभर टक्के, त्यामुळे काहीच विषय होणार नाही. ज्ञानेश्वरजी तुम्हाला तेच म्हटलं की त्याचं झालेलं नाहीये, पण होईल, ते लवकरच होईल. ठीक आहे, ते सुद्धा लवकर होईल. चला थांबूया आपण या ठिकाणी. आणि ज्यांना बॅचच्या संदर्भामध्ये काही चौकशी करायची असेल तर त्यांनी संपर्क साधायचा आहे शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा. ठीक आहे, चला चलो, all the best all of you. चला thank you, thank you so much. ठीक आहे, चला.
<laughs> Padmakar Kadam sir, thank you thank you so much sir, thank you so much. ठीक आहे, चला चलो, all the best all of you. थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much. चला.